हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? लवकरच गुढीपाडवा येतोय आणि सणाची सुरुवात आपण नेहमी अंगणापासून करत असतो. अंगण स्वच्छ करतो, रांगोळी काढतो, देवपूजा करतो, देवासमोरही रांगोळी काढत असतो. पण नोकरीमुळे किंवा बिझनेसमुळे, घरातल्या कामांमुळे किंवा घरी लहान मुलं असतात त्यामुळं रांगोळी काढायची इच्छा असते तरीसुद्धा वेळ मिळत नाही. म्हणून सोनाली पाटील म्हणून आहेत, त्यांनी रेडीमेड रांगोळीचा बिझनेस सुरू केलेला आहे. आणि या रेडीमेड रांगोळ्यांची प्राइस म्हणाल तर अगदी तीस रुपयांपासून तीनशे रुपयांपर्यंत आहे. गुढीपाडवा येत आहे ना, त्यानिमित्तानं गुढीची अशी रांगोळी मला तर ही खूप आवडली. आणि तुम्हाला सुद्धा या सुंदर रांगोळ्या ऑर्डर करायच्या असतील तर मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर व्हिडिओच्या वर सुद्धा मी इथं त्यांचा नंबर मेन्शन करते.
कस्तुरी रांगोळी या इन्स्टा पेजला तुम्ही मेसेजही करू शकता.
त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील. छान छान रांगोळ्या काढायला येत असल्या तरी अधूनमधून अशी काहीतरी वेगळी व्हरायटी ट्राय करायला काही हरकत नाही, नाही का? आणि पुन्हा पुन्हा वापरता येईल. सुंदर रांगोळ्या तुम्ही ही ऑर्डर करू शकता.